नमस्कार दोस्तांनो, आज एक खूपच धक्कादायक अहवाल प्रसिद्ध झाला आहे ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी. त्याची बातमी आपल्याला समक्ष आजच्या पेपरात आली आहे, ती वाचून दाखवत आहे. देशातील सत्तर टक्के ज्येष्ठांचा खिसा रिकामा. उदरनिर्वाहासाठी अनेक जण निवृत्तीनंतरही कामावर. नीती आयोग सामाजिक न्यायचा अहवाल. म्हणजे या ज्येष्ठांनी आपल्या तरुण वयामध्ये, कमवत्या वयामध्ये प्रॉपर रिटायरमेंट प्लॅनिंग न केल्यामुळे आज हे भयान वास्तव साम समोर आले आहे. तर बातमी अशा प्रकारे आहे. नवी दिल्ली, तारीख एक. भारतातील जवळपास सत्तर टक्के ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक गरजांच्या पूर्ततेसाठी इतरावर विसंबून राहणे राहावे लागत असून अनेकांना उदरनिर्वाहासाठी निवृत्तीनंतर देखील काम करावे लागत असल्याची धक्कादायक बाब एका अहवालातून उघड झाली आहे. भारतातील वार्धक्य आव्हाने आणि संधी या नावाने अहवाल प्रसिद्ध झाला आहे. या संशोधनासाठी सक संकला फाउंडेशन, नीती आयोग, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय आणि राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाने पुढाकार घेतला होता. या अहवालामध्ये ज्येष्ठासमोरील आरोग्यविषयक, मानसिक, सामाजिक आव्हानाचा वेध घेण्यात आला आहे. ज्येष्ठांच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी आंतरमंत्रालयीन समन्वयावर या अहवालात भर देण्यात आला आहे. घरगुती देखरेख आणि वार्धक्यामध्ये ज्येष्ठांना योग्य सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून गुंतवणूक वाढवावी अशी सूचनाही करण्यात आली आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ही मंडळी एकाकी पडू नयेत यासाठी जनतेमध्ये अधिक जाणीव जागृती करण्यावर भर दिला जावा असे हा अहवाल सांगतो. आणि ह्या अहवालाच्या निष्कर्षानुसारच हा व्हिडिओ मी आता बनवत आहे. याच्यामध्ये दोन छोटेसे टेबल दिले आहेत. अन्न सुरक्षेचा अभाव, सहा पॉईंट चार टक्के ज्येष्ठ भोजन कमी करतात पैशाच्या अभावामुळे. पाच पॉईंट सहा टक्के ज्येष्ठ भोजन टाळतात. चार पॉईंट दोन टक्के ज्येष्ठ एकदाही जेवण घेत नाहीत. आरोग्यविषयक आव्हाने, पस्तीस पॉईंट सहा टक्के ज्येष्ठांना हृदयविकाराचा आजार आहे. बत्तीस टक्के ज्येष्ठांना अतिताण आहे. ते तेरा पॉईंट टू टक्के ज्येष्ठांना मधुमेह आहे आणि एकोणीस टक्के हाडांचे विकार आहेत. आता या रिपोर्टवरून आपल्याला स्पष्ट जाणवते की हे जे ज्येष्ठ आहेत त्यांनी आपल्या तरुण वयात पंचवीस ते पंचेचाळीस वयामध्ये जे रिटायरमेंट प्लॅनिंग करायला पाहिजे होते प्रॉपर, की जे आपल्याला साठ वर्षानंतर एक निश्चित राशी प्रत्येक एक तारखेला आपल्या अकाउंटमध्ये येईन असे त्यांनी प्लॅनिंग केले नाही. त्याच्यामुळं हे भयानक सत्य या रिपोर्टद्वारे समोर आले आहे. तरी पंचवीस ते पंचेचाळीस या वयाच्या सर्व तरुण आणि युवक मंडळीला माझे मनापासून आव्हान आहे की आपले आपले पंचावन्न किंवा साठ ज्या वर्षात आपण रिटायरमेंट होणार असेल त्या वर्षापासून आपल्याला आजच आपण ठरवले पाहिजे की आपल्याला पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख किती आपल्याला प्रत्येक महिन्याला आपल्या खर्चासाठी गॅरंटेड पैसे भेटतील याची आपण आजच योजना बनवणे जरुरी आहे. कारण इकडची तिकडची गोष्ट कहाणी सांगण्याच्या व्यतिरिक्त हे स्पष्ट उघड हा रिपोर्ट याच्यातून जाणवत आहे. तर हा रिटायरमेंट प्लॅनिंगचं महत्त्व किती गरजेचं आहे यावरून ह्या रिपोर्टवरून आपल्या समजत आहे. तरी आपण आजच आपलं डिसिजन घेऊन पंधरा ते वीस टक्के आपल्या कमाईच्या वीस टक्के राशी आपल्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी इन्व्हेस्ट करण्यास सुरुवात करा. पण ह्या रिपोर्टवरून आपल्याला जी हिची सिरियसनेस आहे रिटायरमेंट लाईफची हे आपल्याला समजूनच आले आहे. हे या अहवालामध्ये जे स्पष्ट दिसून आले ते आप आपल्यासोबत होऊ नये ते टाळण्यासाठी आपण आजच रिटायरमेंट प्लॅनिंगचे योजना सुरू करावे. यासाठी माझ्याशी आपण संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे nine double five two nine three two seven zero one किंवा माझा Parshuram dot More sixty four at the rate Gmail dot com या मेलवर आपण मेल बी करू शकता. पण आपले रिटायरमेंट प्लॅनिंग प्रॉपर करायला मी मदत करू शकतो. धन्यवाद, धन्यवाद.